नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका दुटप्पी असल्याचा विरोधकांचा आरोप. क्रेडीट कार्डद्वारे पेटीएम मोबाईल वॉलेटमध्ये पैसे जमा करताना शुल्क आकारण्याचा निर्णय रद्द. तूरीला हमी भाव देण्याची खासदार रक्षा. देशात शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या बारा कीटकनाशकांवर दोन हजार वीस सालापर्यंत बंदी घालण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार प्रयत्नशील. देशभरातल्या सरकारी जमिनीवरच्या अतिक्रमणांची माहिती देण्याचे सर्व सरकारी संस्थांना पंतप्रधान कार्यालयाचे आदेश. ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा प्रकरणी प्रसार माध्यमांच्या भूमिकेची चौकशी करण्याविषयीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त देशभरातून वंदन. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या या मागणीसाठी आज सलग तिसऱ्या दिवशीही विधानसभेत गदारोळ सुरूच राहिल्यानं आधी दोन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब करण्यात आलं. होळी आणि इतर सुट्ट्यांमुळे आता सभागृहाची बैठक थेट पंधरा तारखेला होईल. सकाळी कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी गेले बत्तीस दिवस आम्ही मागणी करत असलेल्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर अध्यक्षांनी लक्ष द्यावं अशी मागणी केली. गोंधळातच विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीचा अहवाल वाचला. त्यानुसार उद्यापासून चौदा तारखेपर्यंत सभागृहाला सुटी असणार आहे. समितीचा हा प्रस्ताव गोंधळातच मंजूर करण्यात आला. राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल त्यांचे आभार मानणारा ठरावही आज गोंधळात आवाजी मतदानानं संमत करण्यात आला आणि कामकाज दिवसभरासाठी स्थगित केल्याची घोषणा अध्यक्षांनी केली, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेतही शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं. त्यामुळे सभागृहाचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. सरकार कर्जमाफीबाबत दुटप्पीपणाची भूमिका घेत असून शेतकऱ्यांमध्ये नैराश्य निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे, असा आरोप तटकरे यांनी केला.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या बँकांच्या फायद्यासाठी कर्जमाफीची मागणी करत आहे या वित्तमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्यावर टीका करत सरकारनं सावकारांचं कर्ज का माफ केलं असा प्रश्न उपस्थित केला. सरकारनं आणखी कर्ज घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी तटकरे यांनी केली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी बोलताना कर्जमाफी होत नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालवू देणार नाही असं सांगत सरकारला शेतकऱ्यांची संख्या कमी करायची आहे का असा प्रश्न विचारला. सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी बोलताना शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारून त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे अशी ग्वाही दिली. फक्त कर्जमाफीनं प्रश्न सुटणार नाही, शेतकऱ्यांवर पुन्हा कर्ज काढण्याची वेळ येऊ नये यासाठी सरकार काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, ते हौद्यात उतरले. यावेळी सत्ताधारी भाजप सदस्य आणि विरोधकांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. या गोंधळातच काही कागदपत्र मांडण्यात आली. मात्र गोंधळ कायम राहिल्यानं सभागृहाचं कामकाज पहिल्यांदा तासाभरासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विधान परिषदेत गेल्या पाच दिवसात एकदाही प्रश्नोत्तराचा तास झाला नाही असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिलेल्या बातमीत सांगितलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आजही विरोधकांनी लावून धरला. जोपर्यंत सरकार कर्जमाफीची घोषणा करत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधिमंडळ परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना मांडली.
सरकारच्या सगळ्या घोषणा या पोकळ होत चाललेल्या आहेत, पोकळ ठरत चाललेल्या आहेत. आमचा या राज्य सरकारवर कुठला आता विश्वास नाही आहे आणि त्यामुळे कर्जमाफी करणं हा एकमेव, कर्जमाफीची घोषणा करणं हा एकमेव पर्याय त्याच्यामध्ये आहे. काल भारतीय जनता पक्षाचे सदस्य येऊन आविर्भावानं कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून घोषणा देत होते, आज मात्र त्यांनी चुप्पी साधली. त्यांचं शेतकऱ्यांच्या प्रती बेगडं प्रेम हे आता उघड झालेलं आहे आणि म्हणून सगळ्याच पक्षांनी ही मागणी आता उचलून धरलेली आहे की राज्यातल्या बळीराजाचा आणखी हा शेतकरी हा सरकार किती बळी घेणार आहेत. आणि म्हणून आता सरकार जर म्हणत असेल की योग्य वेळ आम्ही करू, आता ही वेळ आलेली आहे आणि कर्जमाफी झाल्याशिवाय, कर्जमाफीची सरकारने घोषणा केल्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वस्थ बसणार नाही.
गेल्या कित्येक अधिवेशनात कर्जमाफीचा मुद्दा मांडून देखील सरकारनं याबाबत गांभीर्यानं विचार केला नाही असा आरोप करत आता तरी कर्जमाफीची घोषणा करावी असं राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनी सांगितलं.
आपल्या काही अधिवेशनात कर्जमाफीसाठी आम्ही सभागृहात लढाई केली. सभागृहात सरकार कोणत्याही प्रकारे याबाबतीत दाद देत नाही म्हटल्यावर रस्त्यावरची लढाई देखील आम्ही केली. या अधिवेशनामध्ये देखील सुरुवातीपासून कर्जमाफी सरकारने घोषित करावी, येणाऱ्या अर्थसंकल्पात याची घोषणा करण्याची त्यांना संधी आहे आणि त्यासाठी त्यांनी अनुकूलता दर्शवावी अशी आमची सतत मागणी आहे. आणि म्हणून सभागृहातलं कामकाज हे कर्जमाफीवर झालं पाहिजे, कर्जमाफीवरच चर्चा झाली पाहिजे आणि कर्जमाफी सरकारने घोषित केली पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्रातल्या आत्महत्यांचं सत्र थांबणार नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि याच्याशिवाय दुसरा कोणताही महत्त्वाचा प्रश्न होऊ शकत नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत शिवसेनाही आग्रही असल्याचं शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांनी सांगितलं.
शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आणि आज अधिवेशनच्या तीन चार दिवसामध्ये शिवसेनेच्या आमदारांनी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर देखील हीच भूमिका लावून ठेवली. जोपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही, शेतकरी कर्जमुक्त होत नाही, तोपर्यंत शिवसेनेचे आंदोलन आणि मागणी चालू राहणार.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होऊन एक आठवडा झाला, मात्र अधिवेशनात दोन्ही सभागृहात विविध मुद्द्यांवरून गदारोळाचाच आवाज अधिक उमटला. त्यासंदर्भात ऐकूयात पत्रकार मृणालिनी नानिवडेकर यांची प्रतिक्रिया.
गेल्या आठवडाभर असं दिसतंय की नुकत्याच लागलेल्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निकालानंतर जे काही वैफल्य आलेलं आहे त्या वैफल्याचा भाग म्हणून कर्जमाफीचा एक अत्यंत संवेदनशील मुद्दा विरोधकांनी हाती घेतलेला आहे. खरं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळे कर्जमाफी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर चर्चा करायला वेगवेगळी माध्यमं विरोधकांना आणि अर्थातच सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना उपलब्ध आहेत. अर्थसंकल्प मांडल्यानंतर ज्या विभागवार चर्चा होतात त्या कृषी विषयामध्ये शेतकऱ्यांची हालाखीची स्थिती आणि त्यातील उपाययोजना याच्याबद्दल चर्चा होऊ शकली असती. शिवसेना जी सरकारचा भाग आहे ती देखील हा विषय हाताशी धरून सक्रिय झालेली आहे. पण खरं तर कोणतीही मागणी करताना चर्चारोध निर्माण करणं हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे, कारण करदात्यांच्या पैशातून अधिवेशनाचं कामकाज चालतं हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. गेल्या काही वर्षात झालेलं असं आहे की सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातले टोकातले संघर्ष अधिवेशनाचं कामकाज ठप्प पाडण्यात बदलतात. शेतकऱ्याची स्थिती, शेतमालाचे पडते भाव हा विषय तर आहेच, पण अधिवेशनाचं कामकाज थांबवून त्या प्रश्नातलं मार्ग निघेल असं काही वाटत नाही. दुसऱ्या बाजूनं त्याच वेळेला अधिवेशन चालवणं ही कोणत्याही सत्ताधारी पक्षाची जबाबदारी असते. त्यामुळे मला असं वाटतं की एक आठवडा गेल्यानंतर आता विरोधी पक्षाच्या नेत्यांना, विरोधी पक्षातल्या सक्रिय आमदारांना विश्वासात घेऊन या संदर्भात सरकार काय पावलं उचलू शकेल हे समजावून सांगणं गरजेचं आहे. आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची फार काही चांगली नाही. एक प्रगतिशील आणि संपन्न देश राज्य असूनही अशा परिस्थितीत खरंच कर्जमाफी देता येईल का किंवा त्यावर काही वेगळ्या उपाययोजना आहेत का याचा विचार करावा लागेल. तो संवादातूनच होईल. म्हणून अशी अपेक्षा करूया की दुसऱ्या आठवड्याचं कामकाज सुरू व्हायच्या आधी ही कोंडी फुटेल आणि जनतेच्या प्रश्नांची लोकशाहीच्या मंदिरात चर्चा सुरू होईल.
सातारा जिल्ह्यातल्या आयएमएसआर महाविद्यालयानं एमबीबीएसच्या ज्या विद्यार्थ्यांना निकष डावलून प्रवेश दिले होते त्या पंच्याण्णव विद्यार्थ्यांना अखेर दिलासा मिळाला आहे. आपल्यावरील अन्याय दूर व्हावा या मागणीकरता हे विद्यार्थी विधिमंडळ परिसरात उपोषणाला बसले होते. शासनानं त्यांच्या मागणीची दखल घेऊन वैद्यकीय परिषदेला त्यांचं गाऱ्हाणं मांडण्याची तयारी दर्शवली आहे. विधान परिषदेचे सभापती आणि काही सदस्यांनी आज या संदर्भात घेतलेल्या बैठकीत या प्रश्नावर तोडगा निघाला. निकष डावलून प्रवेश दिल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द झाले होते त्यांना आता इतर महाविद्यालयांमध्ये सामावून घेऊन परीक्षा देण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी राज्य सरकार वैद्यकीय परिषदेकडे करणार आहे. याविषयी शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
माननीय सभापतींच्या दालनामध्ये आज बैठक झाली आणि राज्य सरकारनं या ठिकाणी केंद्र सरकारला आणि या ठिकाणी मेडिकल काउन्सिलला या बाबतीमध्ये एक पत्र देण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र राज्य सरकारनं याबाबत फाईन म्हणून सुप्रीम कोर्टात वीस कोटी रुपये सुद्धा भरलेले आहेत.
पेटीएम मोबाईल वॉलेटमध्ये क्रेडिट कार्डाच्या माध्यमातून पैसे जमा करताना दोन टक्के शुल्क आकारण्याचा निर्णय पेटीएमनं मागे घेतला आहे. दोन दिवसांपूर्वी पेटीएमनं ही शुल्क वाढ केली होती, मात्र त्यावर टीका झाल्यानं ही वाढ मागे घेतली आहे. डिजिटल व्यवहाराचा वापर वाढल्यानंतर पेटीएम मोबाईल ॲप लोकप्रिय झालं असून त्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. उत्तर प्रदेशात लखनौ इथं झालेल्या पोलीस आणि दहशतवाद्यांमधल्या चकमक प्रकरणाचा तपास एनआयए म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणा करणार आहे. त्यासाठी एनआयएचं पथक घटनास्थळी दाखल झालं आहे अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिली. लखनौ चकमक प्रकरणी त्यांनी आज राज्यसभेत निवेदन दिलं.
चाहे आतंकवाद हो, चाहे जो भी एक्टिविटीज यहां पर हो, हमारे देश में जो चल रही हो, हमारे देश की एक ऐसी प्रकार की कल्चर है, ऐसी एक संस्कृति है और इस संस्कृति में रचा बसा है, चाहे हिंदू हो, मुसलमान हो, ईसाई हो, कि किसी भी सूरत में मैं समझता हूं कि वह आतंकवाद अथवा अन्य ऐसी हिंसक गतिविधियों वह कभी भी इंडोर्स नहीं करेगा, किसी भी सूरत में समर्थन नहीं करेगा। मेरा ऐसा पूरा विश्वास है।
या प्रकरणी आतापर्यंत आठ संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे, असं ते म्हणाले. देशातला काळा पैसा कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात अनेक पावलं उचलली, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत दिली. त्याआधी कुठल्याही सरकारनं इतकी कठोर पावलं उचलली नाहीत. आम्ही अनेक कायद्यांमध्ये बदल करून कडक तरतुदी केल्या, असंही जेटली म्हणाले. कर चुकवेगिरी आणि इतर आर्थिक गुन्हे करून देशाबाहेर परागंदा होणाऱ्यांना चाप बसावा यासाठी अनेक देशांसोबत प्रत्यार्पण करार केले आहेत, असं ते म्हणाले. विजय माल्याला भारतात परत आणण्यासाठी ब्रिटन सरकारशी चर्चा सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं. कॉर्पोरेट क्षेत्रातल्या सामाजिक जबाबदारी तत्वांतर्गत नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एक हजार अठरा कंपन्यांना नोटीस बजावण्यात आली आहे, अशी माहिती केंद्र सरकारनं आज लोकसभेत दिली. दोन हजार आणि पाचशे रुपये मूल्याच्या नव्या नोटा चलनात आल्यानंतर चोवीस फेब्रुवारीपर्यंत सुमारे बारा लाख नव्या नोटा रिझर्व्ह बँकेनं बाजारात आणल्या आहेत, अशी माहिती जेटली यांनी दिली. तसंच पाचशे आणि हजारांच्या जुन्या नोटा किती जमा झाल्या याचा नेमका आकडा आत्ताच देणं शक्य नाही, कारण जमा झालेली प्रत्येक नोट खरी आहे की बनावट याचा तपास अद्याप सुरू असून त्यानंतरच निश्चित आकडा सांगता येईल, असं ते म्हणाले. मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांनी राज्यात नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान मतदार याद्यांमधून अनेक नावं गायब झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. हे गंभीर असून सरकारनं आणि निवडणूक आयोगानं त्याची दखल घ्यावी, अशी मागणी त्यांनी केली. शिवसेनेच्या खासदारांनी आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा लोकसभेत उपस्थित केला. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी द्यावी, अशी मागणी खासदार चंद्रकांत खैरे आणि विनायक राऊत यांनी केली. राज्यात नाफेडच्या माध्यमातून अधिकाधिक तूर खरेदी केंद्र सुरू करावीत आणि तिथं मनुष्यबळाची व्यवस्था करावी, अशी मागणी भाजप खासदार रक्षा खडसे यांनी केली. यंदा राज्यात तुरीचं विक्रमी उत्पादन झालं आहे, त्यामुळे केंद्र सरकारनं तुरीला हमीभाव मिळवून द्यावा, अशी मागणीही रक्षा खडसे यांनी केली. देशात शेतीसाठी सध्या वापरात असलेल्या सुमारे बारा कीटकनाशकांच्या वापरावर दोन हजार वीस सालापर्यंत पूर्णपणे बंदी आणण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं सर्व संबंधितांकडून अभिप्राय मागवले आहेत. केंद्रीय कृषी राज्यमंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी आज राज्यसभेत याविषयी माहिती दिली. Diazinon, fenarimol, phorate, benomyl carbaryl, thiameton आदी कीटकनाशकांचा यात समावेश आहे. कृषी मंत्रालयानं यासंदर्भात गेल्या वर्षी एक अधिसूचना जारी केली असून कीटकनाशकांचं उत्पादक, वितरक आणि शेतकरी या सर्व घटकांकडून त्याविषयी सूचना आणि हरकती मागवल्या आहेत. कीटकनाशकांची सुरक्षेच्या दृष्टीनं फेरतपासणी करणाऱ्या विशेष समितीनं एकूण तेरा कीटकनाशकं दोन हजार वीस सालापर्यंत देशातून रद्दबातल करण्यात यावीत, अशी सूचना केली आहे. सध्या देशात बत्तीस कीटकनाशकांच्या वापरावर पूर्ण बंदी असून दोन कीटकनाशकांचं उत्पादन केवळ निर्यातीसाठी करायला परवानगी आहे, असं रुपाला यांनी सांगितलं.
देशभरातल्या सरकारी जमिनींवर असलेली अतिक्रमणं आणि जमिनीचं मोजमाप याची संपूर्ण आकडेवारी सादर करावी असे आदेश पंतप्रधान कार्यालयानं संबंधित सरकारी कार्यालयांना दिले आहेत. पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री राव इंद्रजीत सिंग यांनी आज राज्यसभेत ही माहिती दिली. सरकारच्या विविध विभागांच्या ताब्यात असलेली जमीन, त्याशिवाय प्राधिकरणं, सार्वजनिक संस्था आणि इतर सरकारी संस्थांच्या मालकीच्या भूखंडांची सविस्तर आकडेवारी तयार करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. अतिक्रमित सरकारी जमिनी मोकळ्या करून उपग्रह चित्रांच्या सहाय्यानं एकूण जमिनींची नोंदणी अद्ययावत करणं तसंच सरकारी प्रकल्पांसाठी या भूखंडांचा वापर करणं या उद्देशानं हे काम हाती घेण्यात आलं आहे. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यात प्रसारमाध्यमांच्या भूमिकेचा तपास करण्याची मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. प्रसारमाध्यमांची चौकशी करणं म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्यासारखं आहे असं मत न्यायमूर्ती दीपक मिश्रा यांच्या पीठानं व्यक्त केलं. ज्येष्ठ पत्रकार हरी जयसिंग यांनी ही याचिका दाखल केली होती. लोकशाही देशात प्रसारमाध्यमांचं स्वायत्त स्थान असून असा तपास त्या स्वायत्ततेसाठी अयोग्य ठरेल असं न्यायालयानं म्हटलं आहे. या घोटाळ्यात ऑगस्टा वेस्टलँडच्या बाजूनं लिहिण्यासाठी काही पत्रकारांना लाच देण्यात आली असल्याचा आरोप आहे. त्यांची सीबीआय किंवा एसआयटी मार्फत चौकशी केली जावी अशी मागणी याचिकाकर्त्यानं केली होती. उत्तर प्रदेश, पंजाब, मणिपूर, उत्तराखंड आणि गोवा या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांची मतमोजणी उद्या होणार आहे. या निवडणूक निकालांचं विश्लेषण करणारा विशेष कार्यक्रम जनादेश दोन हजार सतरा आम्ही घेऊन येत आहोत.
कोण बाजी मारणार, कोणाचं सरकार येणार, दावे तर सगळेच करतायत, पण निर्णय मात्र अकरा तारखेला. मतमोजणीचं क्षणाक्षणाला बदलणारं चित्र आणि त्याचबरोबर विश्लेषण आणि चर्चेची मेजवानी घेऊन येत आहोत जनादेश दोन हजार सतरा, दिनांक अकरा मार्च दोन हजार सतरा रोजी दुपारी बारा ते दीड आणि रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत जनादेश दोन हजार सतरा.
स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज एकशे विसावा स्मृतिदिन. सावित्रीबाईंनी समाज सुधारणेसाठी केलेलं अतुलनीय कार्य हा भारतीयांसाठी मोठा ठेवा आहे. प्रेरणास्रोत ठरणाऱ्या क्रांतीज्योतीला विनम्र अभिवादन.
स्त्री स्वातंत्र्य आणि शिक्षण याबाबत आजच्या महिलांना जी मधुर फळं चाखायला मिळत आहेत त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंचा वाटा मोलाचा आहे. ज्योतिरावांच्या प्रयत्नांनी त्या स्वतः शिकल्या आणि एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाडा इथं ज्योतिरावांच्या मदतीनं त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली. विविध जातीच्या नऊ मुली या शाळेत विद्यार्थिनी म्हणून दाखल झाल्या.
स्त्री शिक्षण म्हणजे महापातक असं मानणाऱ्या तत्कालीन समाजाकडून त्यांना प्रचंड विरोध आणि मनस्तापही सहन करावा लागला. पण ब्रिटिशांनी मात्र अठराशे बावन्न साली या दाम्पत्याचा त्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल विश्रामबाग वाड्यात सत्कार केला. शिक्षणाबरोबरच विधवा पुनर्विवाहासाठी त्यांनी केलेलं कामही अतुलनीय आहे. गरोदर विधवा आणि त्यांच्या तसंच इतर अनाथ मुलांसाठी ज्योतिरावांनी सुरू केलेला अनाथाश्रम सावित्रीबाईंनी समर्थपणे चालवला. आपल्या घराच्या आवारातली विहीर त्यांनी अस्पृश्यांसाठी खुली केली. आत्महत्या करायला निघालेल्या एका गरोदर स्त्रीला ज्योतिरावांनी रोखलं आणि तिच्या होणाऱ्या अपत्याला स्वतःचं नाव लावू देण्याचं आश्वासन दिलं. सावित्रीबाईंनी हे मोठ्या मनानं मान्य करून त्या महिलेला आपल्या घरात आसरा दिला आणि तिचं बाळंतपण केलं. या बाळाला त्यांनी दत्तक घेतलं, तो पुढे डॉक्टर बनला. प्लेगच्या साथीत रोज दोन हजार मुलांची सेवा करणाऱ्या सावित्रीबाईंनाच या रोगाची लागण झाली आणि त्यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. सावित्रीबाईंनी पेटवलेली क्रांतीज्योत मात्र विझली नाही. आज समस्त महिला वर्गासाठी ती विद्याज्योत बनली आहे.
कोल्हापुरातल्या छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या Southern Command Inter T A battalion football स्पर्धेचा अंतिम सामना आज झाला. एकशे बावीस टीए मद्रास संघानं प्रतिस्पर्धी एकशे आठ टीए महार बटालियन संघावर तीन एक अशा गोल फरकानं विजय मिळवला. विजेत्या आणि उपविजेत्या संघाला प्रमुख पाहुणे कर्नल नवीन शर्मा यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसंच सर्वाधिक गोल करणारा सोहीन मोहम्मद आणि उत्कृष्ट गोलकीपर सामवेल यांनाही पुरस्कार देण्यात आले. गेले सहा दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेत पाच संघ सहभागी झाले होते. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तीस, किमान एकवीस, नागपूर छत्तीस एकवीस, पुणे एकोणतीस बारा, औरंगाबाद तीस अठरा, नाशिक एकोणतीस तेरा, कोल्हापूर बत्तीस अठरा, रत्नागिरी एकतीस अठरा, सोलापूर छत्तीस एकोणीस आणि अमरावती कमाल तेहतीस, किमान सतरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका दुटप्पी असल्याचा विरोधकांचा आरोप.
क्रेडीट कार्डद्वारे पेटीएम मोबाईल वॉलेटमध्ये पैसे जमा करताना शुल्क आकारण्याचा निर्णय रद्द. तूरीला हमी भाव देण्याची खासदार रक्षा खडसे यांची मागणी, तर शिवसेना खासदारांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा लोकसभेत उपस्थित. देशात शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या बारा कीटकनाशकांवर दोन हजार वीस सालापर्यंत बंदी घालण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार प्रयत्नशील. देशभरातल्या सरकारी जमिनीवरच्या अतिक्रमणांची माहिती देण्याचे सर्व सरकारी संस्थांना पंतप्रधान कार्यालयाचे आदेश. ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा प्रकरणी प्रसारमाध्यमांच्या भूमिकेची चौकशी करण्याविषयीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त देशभरातून वंदन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज एकशे विसावा स्मृतिदिन. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणासाठी केलेलं कार्य हे समस्त भारतीय स्त्रियांसाठी मोठं योगदान आहे. आज सावित्रीबाईंच्या स्मृतिदिनानिमित्तानं त्यांचे स्त्रियांच्या उन्नतीविषयीचे विचार आणि आजच्या स्त्री जीवनाचं वास्तव याविषयी अधिक प्रकाश टाकण्यासाठी प्राध्यापिका कवयित्री आशालता कांबळे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.